लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 ची प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून एकूण 296 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. मतदारसंघात एकूण 2,99,304 इतके मतदार आहेत. त्यात 1,56,644 इतकी पुरुष संख्या तर 1,42,660 इतकी महिलांची संख्या आहे. यासाठी प्रशासनाने 1300 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी 42 बस व 59 जीप व खासगी वाहने उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मतदारसंघात 148 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुविधा असणार आहे.
नमस्कार, मी मंदार कुलकर्णी, तहसीलदार चांदवड. चांदवड तालुक्यातील समस्त मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की दिनांक 20 मे रोजी सकाळी 7 ते 6 या वेळेत आपल्या गावातील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा पवित्र हक्क बजावा. धन्यवाद.
चांदवड शहरात दोन महिला मतदान केंद्र असणार आहेत. तसेच चांदवड शहर व लोणेर येथे आदर्श मतदान केंद्र असणार आहे. मंगरुळ व गुंजाळनगर येथे युवा कर्मचाऱ्यांचे केंद्र, त्याचप्रमाणे देवळा तालुक्यातील विजयनगर येथे दिव्यांग कर्मचारी यांनी चालवलेले मतदान केंद्र असणार आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.